मित्रांनो, सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि निवडणुकांचा निकाल येण्याआधीच वेगवेगळ्या चॅनल्सवरून आणि पोर्टल्सवरून लाडक्या बहिणीचा सहावा हप्ता रिलीज झाला, पाचवा आणि सहावा हप्ता किंवा सहावा आणि सातवा हप्ता, आठवा हप्ता एक एकदमच एक रकमी मिळणार, बेचाळीसशे रुपये मिळणार, कोणी म्हणणार चौऱ्याऐंशी रुपये मिळणार, काहींनी साडेनऊ हजाराची आकडेवारी टाकली आणि काही जण असं म्हणत आहेत की सहाव्या हप्त्याची रक्कम रिलीज झाली, या दहा जिल्ह्यामध्ये ही रक्कम रिलीज झाली, या बँकांचे खाते बंद होणार, त्या असं हे जे काही सोशल मीडियावर जो काही गदारोळ सुरू आहे तर याच्यामध्ये ह्या सगळ्या दिशाभूल आणि फसवणूक करणाऱ्या, तुमची भावनिक फसवणूक करणाऱ्या ह्या बातम्या आहेत. याच्याबद्दल कुठलीही सत्यता नाही. मंत्रिमंडळाचं अजून गठन व्हायचं आहे, मुख्यमंत्री पदाचा चेहरा अजून ठरायचा आहे आणि अशा स्थितीमध्ये त्यांचं ते भिजत घोंगडं सुरू असताना लाडक्या बहिणीची काळजी एवढी सरकारला आहे असं वाटत नाही. एकतर त्यांच्याकडे आता मंत्री नवीन सरकार तयार होईल, त्याचं गठन होईल, मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरेल, मंत्रिमंडळ आणि त्याच्यानंतर मग जी काही तरतूद असेल, प्रोव्हिजन असेल तर ते लाडक्या बहिणीचे पैसे त्या पद्धतीनं खात्याला येतील किंवा त्याच्यावर आणखीन बंधनं घातले जातील किंवा त्या मर्यादा घालून ती योजना कदाचित बंदही केली जाईल. मात्र तुमचं आमचं भावनिक दिशाभूल करण्यासाठी बरेच असे चॅनल्स आहेत, तर अशा गोष्टींवर कुणीही विश्वास ठेवू नका. जर तुम्हाला एखादं कंटेंट खोटं वाटत असेल, दिशाभूल करणारं वाटत असेल तर खाली जे काही शेअरचं बटन असते यूट्यूब चॅनलच्या खाली, किंवा तुम्ही जर डेली हंट सारख्या जर न्यूज पोर्टल प्लॅटफॉर्मवर जर गेले तर तीन टिंबाच्या ठिकाणी एक रिपोर्टचं बटन असते, त्या ठिकाणी मिस इन्फॉर्मेशन म्हणून त्याचे रिपोर्ट करा किंवा चुकीची माहिती म्हणून. याच्यामुळे काय होईल की जेणेकरून या जे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे तर त्याची विश्वासार्हता जी काय आहे तर ती कमी होणार नाही. नाहीतर मग काय होईल की सतत सतत त्या लांडग्याच्या गोष्टीसारखी लांडगा आलो लांडगा आलो, खोट्या बातम्या खोट्या बातम्या, मग ज्यावेळेस आपल्यापर्यंत खऱ्या बातम्या ज्यावेळेस येतील तर त्यावेळेस आपण त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. अजून कुठलेही असे पैसे रिलीज झालेले नाही.